बेकायदेशीरपणे रेमडेसिवीर नावाचा औषधाचा साठा गुजरातमधून आला होता, तो पकडला, काळा बाजारातला पकडून दिला. तेव्हा हेच देवेंद्र फडणवीस त्या काळा बाजारवाल्यांचं समर्थन करण्यासाठी पार्ल्याच्या पोलीस स्टेशनला पोचले होते. काल भ्रष्टाचाराचा काळा पैसा निवडणुकीत वापरला जात होता, तो आम्ही पकडला, तिथे त्यांचं संरक्षण करायला आले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार, मिंधेच्या नाही, हे अशा प्रकारे भ्रष्टाचारी, काळा बाजार, गुंड, चोर यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. पण तुम्ही अशा प्रकारे आमच्यावरती किती जुलूम करा, किती काळा पैसा वापरा, नोटा टाका, आमची ही निष्ठेची नाणी खणखणीत वाजतायत. तुमच्या काळ्या पैशापुढे ही आमची निष्ठेची नाणी आहेत, ही आज खणखणीत वाजतायत मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, ती कमी पडणार नाहीत. आणि शेवटी या ईशान्य मुंबईमध्ये शिवसेनेचे खासदार संजय दिना पाटील हे आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर आणि बळावर लोकसभेत निवडून जातील याची मला खात्री आहे. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एक फार मोठा लढा या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये लढतो आहोत. ही लढाई फक्त ईशान्य मुंबईची, मुंबईची, महाराष्ट्राची नाही, ही लढाई संपूर्ण देशाची आहे. वर नरेंद्र खाली देवेंद्र असं जे म्हणतायत, वर मोठा रावण खाली छोटा रावण, यांना आपल्याला हरवायचं आहे आणि त्यांचा पराभव नक्की आहे. मी रावण आणि रामाची गोष्ट तुम्हाला यासाठी सांगतो आहे की रामायणामध्ये चौदा दिवसाचं युद्ध झालं. रामायणाचं युद्ध चौदा दिवसाचं झालं. चौदावा हा अंतिम दिवस होता युद्धाचा. रावणाकडे प्रचंड संपत्ती, भाड्याने घेतलेले सगळे महाबली वीर, देशोदेशीचे राजे भाड्याने घेतलेले, चोरलेले शस्त्र अस्त्र, कवच, मायावी, रथावर रा रावण स्वार झालेला आहे. आणि त्या रावणाशी युद्ध करण्यासाठी जेव्हा राम निघाला चालत पैदल, त्याच्या पायामध्ये वाहनासुद्धा नव्हता, तेव्हा बिभीषणाला प्रश्न पडला. तो गेला रामाकडे धावत आणि त्याने रामाला विचारलं की इतका मोठा रावण, इतकं मोठं युद्ध, त्याचे इतकं मोठं सैन्य आणि तुम्ही अनवाणी चाललेला आहात पैदल, एक धनुष्य घेऊन, हातामध्ये साधं शस्त्र घेऊन, आपला कसा निभाव लागेल?
इतका संपत्ती, इतकं वैभव त्या रावणाकडे आहे, इतका जुलूम करतोय तो या इथे. तेव्हा प्रभू श्रीरामानं त्या बिभीषणाला इतकंच सांगितलं, बाळा, युद्ध फक्त संपत्तीवर जिंकता येत नाही, युद्ध फक्त भौतिक गोष्टीवर जिंकता येत नाही. त्याच्याकडे असेल संपत्ती, त्याच्याकडे असेल सैन्य, पण त्या सैन्याकडे आत्मबल आहे का, धैर्य आहे का, शौर्य आहे का, शील आहे का, सत्य आहे का, हे ज्याच्यापाशी आहे तोच हे युद्ध जिंकू शकतो. आणि त्या चौदाव्या दिवशी प्रभू श्रीमान श्रीरामानं रावणाचा वध केला आणि ते युद्ध जिंकला. तो सत्याचा आणि धर्माचा विजय होता. अशा प्रकारचं युद्ध आपण सगळे प्रभू श्रीरामाचे भक्त त्याच्या आदर्शाने लढतोय. त्याच्यामुळे समोर काय आहे, पैसे आहे, संपत्ती आहे, पोलीस आहे, सगळं काही असेल, आमच्याकडे शौर्य, धैर्य, आत्मबल आणि निष्ठा आहे आणि तीच आमच्या रथाची आणि विजयाची चाकं आहेत. लक्षात घ्या, ईशान्य मुंबईसह संपूर्ण मुंबई ठाण्यामध्ये आपण ह्याच आत्मबलावरती ह्या निवडणुका लढतोय आणि जिंकतोय. मी उद्धवजींना आपल्या वतीनं शब्द देतोय, उद्धवजी, आपण ही जागा हट्टानं मागून घेतली आणि लढतोय आणि जिद्दीनं ही जागा लढून संजय दिना पाटील यांना आपण दिल्लीला पाठवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.